नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज सकाळीच तुमच्या भेटीला मी येतोय याचं कारण असं आहे की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची ऐतिहासिक भेट अलास्का इथे झाली. हे अलास्का अमेरिकेला रशियाने 1867 सालीच 72 लाख डॉलर्सला विकलं. ते अमेरिकेचं आहे आणि तिथे ही भेट होणार याकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. म्हणजे युरोपचं होतं, अमेरिकेचं होतं आणि आशियाचं सुद्धा लक्ष होतं, भारताचं लक्ष होतं. याचं कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 25% कर अगोदर लादला आणि नंतर ते म्हणाले की रशियाकडनं तुम्ही तेल घेताय आणि तेल घेतलं तर खबरदार, कारण रशियावरती आम्ही आर्थिक निर्बंध लावलेले आहेत, तेल घेण्याचं थांबवा नाही तर आणखीन 25% कर लादणार आणि त्याची मुदत आता लवकरच काही दिवसात संपती आहे. मग 50% कर जर लादला गेला तर भारतातनं इतका मोठा एक्सपोर्ट, मोठ्या प्रमाणावरती एक्सपोर्ट हा अमेरिकेला होतो. औषधांपासून ते दागदागिने असतील, इतर वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, या सगळ्यांवरती बेदम कर लादेल आणि मग भारताच्या निर्यातीला फटका बसेल आणि इथे बेरोजगारी वाढेल. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वस्त्रोद्योगापासून अनेक क्षेत्रामध्ये बेरोजगारी वाढेल. कारण जर 50% कर लावला तर आपल्याकडनं माल घेणार कोण, अशी भीती निर्माण झाली. म्हणून काल लाल किल्ल्यावरून आपलं भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आम्ही अमेरिकेच्या आव्हानास, नाव न घेता म्हणाले की या आव्हानास तोंड देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आणि त्यांनी GSTमध्ये कपात करण्याचं, दिवाळीच्या आगेमागे GSTमध्ये आम्ही कपात करू असं आश्वासन मोदी यांनी दिलं. याचा अर्थ काय की जर तिकडनं आपला एक्सपोर्ट थांबला आणि इथले उद्योगधंदे कोलमडून गेले तर त्यांना वाचवण्यासाठी म्हणून काहीतरी करणं आवश्यक आहे. मग GSTमध्ये कपात झाली तर त्यांचा खर्च कमी होईल आणि मग ते थोडा एक्सपोर्ट करू शकतील. समजा अमेरिका नाही, अन्य देशांनाही एक्सपोर्ट करता येईल आणि भारतामध्ये सुद्धा ते माल खपवू शकतील, कारण भारताची बाजारपेठ मोठी आहे. अशी ही स्ट्रॅटेजी आहे. पण तरी देखील रशियाकडून जर आपण तेल घेत राहिलो तर हा जो फटका 50% कराचा, एकूण 50% कर, हा जो फटका आहे तो जर कायम चालू राहिला तर भारताची इकॉनॉमी मात्र दीर्घकाळामध्ये त्याला फटका बसेल. सरकारने GSTमध्ये वगैरे किती सवलत दिली तर GST सवलत दिली तर सरकारचा महसूल कमी होतो, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. अशा वेळी या भेटीकडे लक्ष सगळ्या जगाचं होतं, भारताचं विशेष होतं. आणि जर पुतीनना दाबण्यामध्ये, पुतीनना फटकावण्यामध्ये जर ट्रम्प यांना यश आलं असतं तर त्याचा भारताला अधिक फटका बसला असता. आज असं दिसतंय, अजून काही फायनल झालं नाही, पण याच्यामध्ये पुतीन यांनी बाजी मारलेली आहे या वाटाघाटीमध्ये. कारण पुतीन यांना धमकावण्यात दिल्या जात होत्या ट्रम्प यांच्याकडनं की तुम्ही तडजोड करा युक्रेनच्या युद्धामध्ये, युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी तडजोड करा, नाहीतर मग अमेरिकेसारखा वाईट देश तुम्हाला आढळणार नाही, मग आम्ही बेदम कर तुमच्यावर लावू आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्रास देऊ, आणखीन इकॉनॉमिक सँक्शन्स म्हणजे निर्बंध लावू तुमच्यावरती, अशी धमकी दिली होती. पण डोनाल्ड ट्रम्प हे जसं बोलतात त्याप्रमाणे वागतात असं नाही. पण या चर्चेमध्ये जे सगळ्या पुतीन यांनी बाजी मारली, मी का म्हणतो याचं कारण ते एक तर पुतीन आणि रशिया यांना बहिष्कृतच केलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर गेल्या वर्षी तर बातम्याही आल्या होत्या की अमेरिकेतर्फेच प्रस्तुत केल्या जात होत्या की पुतीन कुठेही गेले तर आम्ही त्यांना अटक करू शकू, कारण त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्यांचा भंग केला, त्यांना अटकच करू आम्ही, एवढ्या धमक्या दिल्या जात होत्या. पण या चर्चेमध्ये पुतीन यांनी बाजी कशी मारली की रशिया आणि पुतीन हे जर बहिष्कृत आहेत, त्यांच्याशी आम्ही काहीच संबंध ठेवणार नाही असं जे अमेरिका म्हणत होती ती चर्चेच्या टेबलवरती आली अलास्कामध्ये. आणि पुतीन यांचं रेड कार्पेट एअरपोर्टवरती रेड कार्पेट लाल गालीचा अंथरला होता आणि पुतीन यांच्या स्वागतासाठी अर्धा तास अगोदरच येऊन ट्रम्प तिथे बसलेले होते. ते स्वतः तिथे जाऊन त्यांचं स्वागत केलं त्यांनी, त्यांना आपल्या गाडीतनं नेलं. या छोट्या छोट्या गोष्टीमधून महत्त्व येतं आणि पुतीन यांनी आपलं महत्त्व अधोरेखित केलं. दुसरी गोष्ट आहे की रशियावरती आम्ही इतके निर्बंध लावू, आणखीन शुल्क लावू, टॅक्सेस लावू, ही भाषा ट्रम्प यांनी केली नाही. ॲडिशनल कुठलेही सँक्शन्स किंवा टॅक्सेस त्यांच्यावर लावले गेले नाहीत, कुठलीही घोषणा ट्रम्प यांनी केली नाही. आणि तिसरी म्हणजे शस्त्रसंधी करू, युक्रेन युद्ध थांबवू अशी कुठलीही कमिटमेंट असा शब्द दिला नाही पुतीन यांनी. याचा अर्थच म्हणजे या तीन गोष्टी त्यांनी साध्य केल्या. अमेरिकेला काय पाहिजे होतं की युक्रेन, त्यांनी काय सांगितलं होतं की ट्रम्प यांनी की तुम्ही युक्रेनचा जो भाग घेतलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे तो भाग त्यापैकी एक मोठ्या प्रमाणात भाग तुम्ही भूभाग तुम्ही युक्रेनला देऊन टाका आणि युद्ध थांबवा. हे घडलेलं नाही आहे, अजिबात अजिबात घडलेलं नाही आणि त्यामध्ये पुतीन यशस्वी ठरलेले आहेत. पुतीन यांची काय मागणी आहे, काय युद्ध झालं? पुतीन यांचं म्हणणं असं आहे की गेली अनेक वर्षे युक्रेनला नाटोचं जो युरोपियन देशांचा एक संघ आहे त्यांचा त्या संघटनेचा सदस्य व्हायचं आणि सदस्यत्व देण्याची कबूल देऊ आम्ही असं आश्वासन त्यांना मिळालेलं आहे.
आणि जर सदस्य झाल्यानंतर बाकीची युरोपची राष्ट्र त्यांच्या युक्रेनच्या मागे उभे राहणार, नाटोचं बळ वाढेल, नाटोनी सदस्यत्व त्याला दिलं की नाटो संघटनेचा विस्तार होणार आणि त्यापासून रशियाला धोका आहे, कारण रशियाच्या बॉर्डरपर्यंत सगळी सैन्य येऊन ठेपतील. नेटोचं संपूर्ण जे बळ आहे ते तिथे लष्करी बळ तिथे उभं राहील आणि त्यापासून आम्हाला धोका आहे आणि म्हणून मग आम्ही युक्रेनवरती आक्रमण करतोय असा रशियाचा युक्तिवाद. हे झेलेन्स्की यांची टर्म संपलेली आहे गेल्या वर्षीच आणि झेलेन्स्की यांनी रशियाच्यावर जोरात युद्ध सुरू केलं तर हजारो लोक मेलेले आहेत त्यामध्ये. युक्रेनचं नुकसान झालं, सैन्यबळाचं तिथलं नुकसान झालं, कारण युक्रेनचा मोठा भाग 20% भाग रशियाने आपल्या ताब्यात ठेवला आहे. त्याच्या अगोदर क्रिमियाचा घास घेतला होता त्यांनी, जॉर्जियामध्ये आक्रमण केलं होतं रशियाने. रशियाची तिकडची दादागिरी सुरू आहे. पण अशी गोष्ट आहे की जॉन बायटन म्हणून जे अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सल्लागार, त्यांनी काय म्हटलं बघा. त्यांनी म्हटलं की ट्रम्प did not lose, म्हणजे ट्रम्प यांची काही हार झाली नाही अलास्कामधल्या वाटाघाटीत पुतीन यांच्याबरोबर, बट पुतीन क्लिअरली वन. मात्र पुतीन हे जिंकलेले आहेत, कारण त्यांनी आपल्या अटीवरती ते ठाम राहिलेले आहेत. आणि त्यामुळे आता काय ह्या वाटाघाटीनंतर झेलेन्स्कीला सांगितलं ट्रम्प यांनी की तुम्ही आता काय ते मिटून टाका हे सगळं प्रकरण. याचा अर्थ असा आहे की झेलेन्स्की यांना काही प्रमाणामध्ये जरी त्यांची आता टर्म संपली असली आणि मार्शल लॉमुळे ते आहेत, पण त्यांच्या शब्दाला तसा काही वजन नाही तिथे, कारण संसद तिथे सुप्रीम आहे युक्रेनमध्ये. युक्रेनमध्ये काय रशियासारखी एकाधिकारशाही नाही, तिथे पुतीन यांचा शब्द अंतिम असतो. तर युक्रेनमध्ये ठीक आहे, तरीसुद्धा झेलेन्स्की आहेत आत्ता, त्यांना काय ते मिटवून टाका असं सांगितलेलं आहे ट्रम्प यांनी. याचा अर्थ त्यांना जो काही भूभाग रशियाने गिळंकृत केलेला आहे त्यातला मोठा भाग त्यांना मिळणारच नाही आणि तरच त्यामध्ये तिथे रशिया अटॅक करणं जे आहे ते थांबेल, तोपर्यंत काही होणार नाही. आणि ट्रम्प जरी म्हणाले असते की आमचं मोठ्या प्रमाणावरती आमची महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, खूप मुद्द्यांवरती आमची सहमती दाखवली, पण हे सगळं मोघम बोलले ट्रम्प. ट्रम्प यांना काय मिळालं त्या बदल्यात? ट्रम्प यांना खरं तर काही नोबेल पाहिजे. ट्रम्प यांना असं दाखवायचं की मी शांतता निर्माण करतो जगात. ट्रम्प सत्तेवरती आल्याला काय म्हणाले होते की 24 तासात रशिया युक्रेन युद्ध मिटवलं. मग त्यांनी चर्चा केली यांच्याशी, पुतीन यांच्याशी, पण ती चर्चा झाली, काहीही त्यांना मिळालं नाही. आता हे जे भेटलेत पुतीनना ते 6 वर्षांनी भेटले. 2019मध्ये जपानमध्ये 2019मध्ये ट्रम्प यांची पहिली टर्म चालू होती तेव्हा ट्रम्प आणि पुतीन भेटले. आणि युक्रेनचा म्हणजे युक्रेनला नाटोचं सदस्यत्व पाहिजे आणि रशियाचा त्याला विरोध आहे, हे मगाशी मी तुम्हाला सांगितलं. पण तो मुद्दा तो सगळा युक्रेन रशिया हे सगळे त्यांचे मतभेद वगैरे ते चालू होते, संघर्ष. आता त्याच्यानंतर मग 24 आता सत्तेवरती पुन्हा ट्रम्प आल्यावरती त्यांची 90 मिनिटं चर्चा झाली पुतीन यांच्याशी. नंतर 18 फेब्रुवारीला म्हणजे जानेवारी सत्तेवरती आले ट्रम्प पुन्हा, 18 फेब्रुवारीला त्यांनी रियाध येथे अमेरिका आणि रशिया यांच्यातल्या अधिकारी पातळीवरती चर्चा झाली, ट्रम्प आणि पुतीन पातळीवर नाही. त्याच्यानंतर 10 दिवसांनीच युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की आणि अमेरिकेचे व्हान्स, जे JD Vance उपाध्यक्ष यांची चर्चा झाली. आणि त्यामध्ये ऑन कॅमेरा काही गोष्टी त्या ते झेलेन्स्कीला झापण्यात आलं. त्यानंतर मग झेलेन्स्की मिटिंगमधनं ट्रम्प आणि म्हणजे अमेरिकेबरोबरच्या मिटिंगमधनं उठून निघाले, जाहीरपणे झापलं ट्रम्प यांनी आणि व्हान्स यांनी, असं सगळं मीडियासमोर गेलं. आणि त्यानंतर झेलेन्स्की यांनी आक्रमक भाषा केली अमेरिकेच्या विरोधात. मग एप्रिलमध्ये ब्रिटनमधचे जे नवे पंतप्रधान स्टार्मर, नंतर जर्मनीचे चॅन्सेलर जे आहेत ते फ्रेडरिक मर्झ आणि फ्रान्सचे मॅक्रॉन यांच्यामध्ये चर्चा झाली याच प्रश्नावरती, युक्रेन आणि याच्यावरती, आणि त्यांनी ट्रम्पशी चर्चा केली. नंतर व्हॅटिकनमध्ये म्हणजे इटलीमध्ये झेलेन्स्की आणि ट्रम्प यांची बोलणी झाली. त्यामध्ये ट्रम्प थोडे मवाळ झाले आणि ट्रम्प आणि झेलेन्स्की यांचे इतकं वागयुद्ध झालं होतं फेब्रुवारीमध्ये, आता पुन्हा भेटतील की नाही अशा शंका निर्माण झाली होती. कारण ट्रम्प यांची सगळी बॉडी लँग्वेज, एकूण वागण्या बोलण्याची रीत ही अध्यक्षाला साजेशी नाही आहे, वाटेल ते ते बोलू शकतात. त्याच्यानंतर जुलैमध्ये ट्रम्प म्हणाले की म्हणजे झेलेन्स्कींची भेट झाल्यावर की पुतीनच्या एकूण सगळ्या धोरणांमुळे मी निराश झालो आहे. एक तर इकॉनॉमिक सँक्शन असून मी भारत त्यांच्याकडनं तेल घेतो, आणखीन तेल आणखीन अनेक लोकांना ते विकतो. त्याशिवाय ते म्हणाले की ज्या पद्धतीने युक्रेन युद्ध थांबवायला पाहिजे होतं पुतीन यांनी ते थांबवले नाही आहे, आणि माझी भेट झाल्यानंतर किंवा माझ्याशी बोलणं झाल्यानंतर ते आणखीन डबल अटॅक चालवतात युक्रेनवर, हे मला बिलकुल पसंत नाही आणि हे मी खपवून घेणार नाही, असे इशारे देत होते ते. मग त्यांची पुन्हा एकदा चर्चा झाली पुतीनशी फोनवरती आणि मग त्यांनी सांगितलं की 50, मग ते म्हणाले की ट्रम्प की 50 दिवसात हे सगळं मिटवा, नाहीतर तुम्हाला तुफान कर लावू तुमच्यावरती रशियावर. 7 ऑगस्टला ट्रम्प म्हणाले की मी तर फारच निराश झालो की पुतीन हल्ला थांबवत नाहीत, युक्रेनवरती जबरदस्त अटॅक चालू आहे आणि डील करा नाही तर मग तुम्हाला किंमत चुकवावी लागेल याची, असे दम त्यांनी त्यांना दिले. आणि आता जी मीटिंग त्यांची झाली नुकतीच आता, त्या मीटिंगनंतर माझं समाधान झालं असं ट्रम्प म्हणाले. मग झेलेन्स्कीशी बोलणं झालं. आता ट्रम्प काय करतायत आणि रशिया काय करतो हे बघायला पाहिजे. पण रशिया आपल्या भूमिकेवरनं अजिबात त्यांनी माघार घेतली नाही. याचा अर्थ असा आहे, ट्रम्प काय म्हणाले की हे युद्ध जेव्हा चालू आहे ना त्याचा आम्हाला फायदा आहे, कारण आम्ही युक्रेनला वेगवेगळी मिसाईल्स, वेगवेगळी शस्त्र पुरवतोय, त्यामुळे आमच्या हातांना काम मिळतं, आमचे कारखाने संरक्षण सामुग्रीच्या जोरात चालू आहे, आमचा फायदा आहे, पण तिथे अनेक लोकांचा बळी जातोय. मग आता तडजोड म्हणजे काय, तर एक तर याच्यामध्ये रशियाला मोठा भूभाग युक्रेनचा मिळेल आणि झेलेन्स्कीला ऐकायला लागेल, आणि शिवाय युक्रेनमध्येच्या मध्ये रशियाचे फार हे अमेरिकेचे मोठे आर्थिक हितसंबंध आहेत, ट्रम्प यांचे व्यक्तिशः आर्थिक हितसंबंध तिथे आहेत. याचा अर्थ असा दिसतोय एकूण की युक्रेनला मोठ्या प्रमाणावरतीच तडजोड करायला लागेल, युरोपला तडजोड करायला लागेल, युरोपला किंचित बचावात्मक पवित्रा घ्यायला लागेल असं आत्ता दिसतंय. आणि रशिया आता आपली भूमिका पटवण्यामध्ये यशस्वी झालाय मोठ्या प्रमाणावरती असं दिसतंय. काही प्रमाणात रशियाला सुद्धा थोडीशी देवघेव करायला लागेल, पण जर रशियाला आपल्या भूमिकेपासून जी रशिया ठाम आहे, पुतीन ठाम आहे, तर भारताचा याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे? तर भारताबाबत म्हणजे रशियाला काय, भारताला तेल विकण्यामध्ये रशियाचाही फायदा आहे, भारतालाही स्वस्तात तेल मिळते. आणि जर रशियाच्या शर्तींवरती हे युद्ध मिटलं आणि रशियावरचे निर्बंध कमी थांबले तर हा प्रश्न सुटेल ना. मग रशियाने कोणाला तेल विकावं याबाबत अमेरिका काही अटी घालणारच नाही. आणि भारताला जो फटका बसतोय की रशियाकडनं तेल घेतलं तर शपथ, मग आम्ही तुम्हाला तुमची चांगलीच बाजू, असं जे ट्रम्प म्हणतात तो प्रश्नच मिटेल. त्यामुळे त्याबाबत आशा निर्माण झालेली आहे. रशियाची सरशी किंचित होणं, रशियाच्या शर्तींवर युद्ध थांबणं यामध्ये भारताचाही फायदा आहे. अर्थात अजून काहीही निश्चित झाले नाही, कारण जे काय करारमध्ये होतं ते तपशील काय आहेत पुढे अजून काही निश्चित नाही. पण आज भारताच्या दृष्टीने ही आशादायकच गोष्ट आहे असं मला म्हणावं असं वाटतं. त्यामुळे भारताने एक तर आणि शिवाय जर रशियाने तेल देणं थांबवलं तरीसुद्धा भारतावरती फार मोठं म्हणजे फार वाट लागेल भारताची असं काही नाही आहे. भारताला काही पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे आजही आपल्याला थोडीशी आशेची स्थिती आहे. आणि मुख्य म्हणजे भारताचं डोमेस्टिक मार्केट इतकं मोठं आहे की भारताला आपला माल भारतातल्या भारतात खपवूनसुद्धा आपल्यापैकी भारताचं पूर्ण वाट लागेल असं नाही. त्यामुळे भारताचं मार्केट आपली कन्झम्पशन इकॉनॉमी असल्यामुळे त्रास थोडा होईल, प्रचंड त्रास, प्रचंड फटका, पार वाट लागेल, पार बोऱ्या वाजेल असं निराश होण्याचं काहीही कारण नाही आहे. पुतीन यांची सरशी झाली आहे, त्यामध्ये भारताच्या दृष्टीने हा थोडीशी आशादायकच स्थिती आहे असं मला वाटतं. कारण ट्रम्प यांची सरशी होणं, ट्रम्प यांची दादागिरी, टॅक्सची दादागिरी ही चालत राहणं याचा आपल्याला जास्त फटका बसेल असं मला म्हणावंसं वाटतं. आणि एवढंच सांगण्यासाठी तुमच्या पुढे आलो मी. धन्यवाद.